काय मग मंडळी, समोरची तर्रीदार भाजी बघून तोंडाला पाणी नक्की सुटलंय. चला तर मग ही मिसळ मी कशी केली पाहूयात. इथे मी घेतलं होतं सुकं खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, आलं आणि लसूण. तर पहिले मी काय केलं, खोबरं थोडंसं भाजून घेतलं. हे खोबरं बाजारातून आणतानाच मी खिसलेलं खोबरं म्हणजे क्रश असलेलं खोबरं आणते, म्हणजे झटपट होतं आणि स्वयंपाक करताना आपला वेळही वाचतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी खोबरं भाजून घेतलं. खोबरं भाजल्यावरती कच्चा कांदा, थोडासा लसूण आणि थोडंसं चिरलेलं आलं, हे सगळं त्यामध्ये मिक्स करून कोरडंच भाजून घेतलं. यामध्ये हे भाजताना तेल बिलकुल घातलं नव्हतं. तर आता हे अशा पद्धतीने मी भाजून घेतलं आणि त्याचा रंग जरा बदलू दिला. रंग बदलेपर्यंत ते जरा भाजायचं, म्हणजे साधारण एक दोन मिनटं नक्कीच लागतात. तेवढे छान ते खरपूस रंगावर भाजलं की मग आपण त्याला ताटलीमध्ये काढून घ्यायचं. थंड झालं की त्यामध्ये कोथिंबीर वगैरे मिक्स करून आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचं आहे बरं का. तर हे बघा, हे बघू शकता, हे मी छान भाजलं, ह्याचा रंग आता असा ब्राऊन, गोल्डन ब्राऊन झाला आहे. हे काढून घेतलं आणि सोबत कोथिंबीर, कोथिंबीर तशीच घेतली बरं का. आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्याला लावून ते एकदा वाटून घेतलं, बारीक फाईन पेस्ट नाही केली. आणि इथे बघू शकता, इथे घातलं तिखट आणि थोडंसं चवीला त्याच आपली मटकी. मटकी मी आदल्या रात्री उकडून ठेवली होती. हे बघा, सोबत पाणीही तापत ठेवलं होतं. आणि आता मी काय केलं आहे, फोडणी करायला घेतली. कढई, त्याच कढईमध्ये ज्या कढईमध्ये आपण कांदा खोबरं भाजलं त्याच कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आणि जिरे मोहरीची फोडणी केली. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मी कढीपत्ता ॲड केला. आता हे बघा, बघू शकता तुम्ही, आपली मो जिरं मोहरी तडतडलं चांगलं आणि त्यामध्येच मी हा कढीपत्ता घातला. कढीपत्ता घातल्यावर थोडंसं जरासं हलवून घेतलं आणि त्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक केलेलं वाटण होतं ना, म्हणजे ओबडधोबड वाटायचं जरा, ते काय पूर्ण फाईन पेस्ट नाही करायची, ते वाटण मी ह्यामध्ये घातलं. हे वाटण घातल्यावरती चांगलं त्याला एकजीव परतून घ्यायचं. तेल सगळीकडे त्याला लागलं पाहिजे आणि ते असं भाजलं गेलं पाहिजे. हे कोरडंच ठेवायचं, त्याच्यात काही आत्ता पाणी घालायचं नाही. छान परतलं गेलं, थोडंसं असं ड्राय झालं की मग ह्यामध्ये आपण गरमागरम पाणी ओतणार आहे. सोबतच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हा मसाला ड्राय झालेला आहे. हा मसाला ड्राय झाल्यानंतर ह्यामध्ये हे मी घालते बॅडगी मिरचीचं तिखट. म्हणजे हे चवीला तर तिखट बिलकुल नसतं, पण ह्याने रंग एकदम तर्रीसारखा लाल लाल रंग येतो आणि हे बाधतही नाही. त्यामुळे ह्या ह्या ह्याच्यामध्ये करी किंवा तर्रीमध्ये हे आवर्जून घालायचं असतं. ते बघा, हे घातल्यावर ह्याचा रंग अजून जरासा डार्क होतो आहे. आणि आता ह्यामध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. हे एक दोन मिनिट जरा छान मिक्स करून घेते आणि मग त्याच्यात पाणी घालू आपण.
हे बघा, आता हे झालं आहे मिक्स. आता गरम पाणी तुम्ही पातेल्यात बघू शकताय, बाजूला मी पाणी गरम केलंच होतं. आता हे ओतणार आहे यामध्ये. हे बघा, हे चांगलं लाल झालेलं आहे. वरती किचनमध्ये माझ्या शेगडीच्या वरच एक अजून एक ट्यूब आहे, दिवा आहे, त्यामुळे त्याचा प्रकाश पडतोय, नाही तर ह्याचा रंग खूप डार्क आला होता, पण त्या प्रकाशामुळे तोच नीट समजत नाही आहे. हे बघा, तर आता ह्यामध्ये मी जसं गरम पाणी घालते तशी त्याला तर्री आणि म्हणजे असं एक तवंग सुटतोय, तुम्ही बघू शकत असाल त्याला लगेच ते तेल वर येतं आणि हा असा तवंग येतोय. हे बघा, पूर्ण ते लाल झालेलं आहे. तर ही माझी ना म्हणजे फार वाटण घाटण करत बसा, फार काही करत परतत बसा असं काही नाही आहे. मी खूप सोप्या पद्धतीने शक्यतो पटकन करायचा माझा प्रयत्न असतो. ते बघा, याला चांगलं गरम पाणी घातल्यावरती ह्याला वरती तवंग आलेला आहे. आपण हलवल्यावरती ते आपल्याला दिसतंच आहे. हे बघा, याला आता तर्री आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अजून काही गोष्टी ॲड करायच्या आहेत. यामध्ये आता मी कच्चा टोमॅटो जो चिरला होता तो घालून घेते आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर आपण वाटणातही घातली होती पण ती कमी घातली होती. आता मी ह्यामध्ये थोडी जास्त कोथिंबीर घातली. हे बघा, ह्याचा रंग बघा, एकदम डार्क असा रेड असा रंग आला आहे. जसा प्रॉपर कट असतो की नाही तसा कट याला सुटलेला आहे. आता हे मी गॅस जरा मोठा केला आणि उकळ उकळू देते आहे. उकळल्यावरती ह्याच्यामध्ये मी उकडून घेतलेली मटकी घालते आहे. मी कच्ची मटकी आता वापरलेली नाही आहे, ही उकडून घेतलेली आहे, म्हणजे आपला वेळ वाचेल आणि शिजण्याचा क वेळ निम्मा होईल, कमी होईल. हे बघा, ह्याला चांगलं उकळून घ्यायचं आणि हे मी सगळ्यात शेवटी घालते आहे ते म्हणजे मिसळ मसाला. बाजारात मिळणारा कुठलाही मिसळ मसाला तुम्ही यात वापरला तरी चालतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की सगळ्यात शेवटी मिसळ मसाला घालायचा, सुरुवातीला घालायचं नाही, नाहीतर त्याचा रंग म्हणजे वास उडून जातो. सगळ्या स तुमची रेसिपी बनली, पदार्थ बनला की सगळ्यात शेवटी मिसळ मसाला घालून मी त्याला झाकून ठेवलं आहे. हे बघा, आणि त्याची उकळी आता थोडी कमी झाली आहे कारण मी गॅसही बारीक केला होता. मंद आचेवरती ते तसंच शिजू दिलेलं आहे. थोड्या वेळाने गॅस बंद केल्यावरती तुम्ही बघू शकता हे थोडं कोमट झालं आहे आणि ह्याला अशी पूर्ण तर्री, पूर्ण तवंग आहे. हे बघा, पूर्ण लाल दिसतं. तर जसं आपण बाहेर मिसळ खातो सेम तशीच्या तशी ही मिसळ बनते. हे बघा, मी आता सर्व करायला घेतली आहे. यात एक वस्तू विसरली, ती कोणती ती ओळखून दाखवा. हे बघा, हे पूर्ण ताट मी असं सजवलं होतं. बटाटे उकडून ठेवलेत हे बाजूला जे काय आहे ते, म्हणजे जर तिखट असेल तर मग थोडंसं कमी तिखट होण्यासाठी. उकडलेले बटाटे जास्तीचा तिखटपणा कमी करतात म्हणून ते सोबत दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने फरसाण, कांदा, उकडलेले बटाटे, पाव याच्यासोबत सर्व करा आणि एन्जॉय करा. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.